बहारो फूल बरसाओ मेरा मेहबूब आया है. येऊन तर एवढ्या उन्हाळ्यात फुलं महाग झाले, फुले किती का सोने किती, पण हरवल्यांचं लय अवघड झालं. डंगर कमून पळत आले गड्या. अरे अर्धा डंगरे कमून पळत आला, असा कमून चावळल्यावानी करीत.
गोप्या, आज तुझ्या मामीचा बर्थडे, तिला आज प्रॉमिस केलंय असा भारी गजरा आणतो.
आयला अण्णा एवढे वर्ष झाले तरी सुद्धा तो प्रेम डायरेक्ट पाणी मारलेल्या फुलासारखं टवटवीत आहे, हा? तू अजिबात काळजी करू नको, देऊ म्हातारीला इतका खतरनाक हार बनवून देतो. शेजार पाजारच्या म्हाताऱ्या जाळायला पाहिजे आणि त्यांच्या आणि त्यांच्या नवऱ्याचे भांडे झाले पाहिजे.
नवीन गाडी घेतली बरं का, एकदम भारीतला हार दे रे वीस रुपये.
बरोबर दोनच मिनिटं थांब, तुला एकदम खतरनाक हार देतो. अरे गोपी या हारावाल्या तर अक्षरशः अख्ख्या जगात कोण नाद नाही करीत. येतो वीस रुपयाचा हार.
एवढं हार असतो का राव वीस रुपयाचा?
अरे काय तोंडाच्या वीस रुपये दिले उन्हात तानाचे एवढे फुलाचे भाव वाढवले तरी तुम्हाला मित्र आहे म्हणून एक फुल वाढवले. काय नाच तुला गाडी दिसती पण. आता तुम्हाला अक्षरशः सांगतो, त्या दिवशी गल्लीत एक म्हातारा मेले, गोपी शेटला हार बनवायला लावलं, गोपी शेटनी त्याच्या गळ्यावर हार ठेवला, एवढा सुगंधित हाराचा वास अक्षरशः म्हातारा सुद्धा तटकून उठून बसलो. बावरे बावरे झाले ना, वास घेऊन बघा. चल गिरायक कमी झालं ना, एखादं गिरायक असं यावं ना भाऊ, का नशिबात उजाळायला पाहिजे. आयला कोणाच फोन आला गाड्या? हा मावशी बोला ना.
पन्नास गजरे लागत.
किती पन्नास गजरे लागत आहेत का? बरं चालेल, मग तेवढे पन्नास पोरी द्या पाठवून, त्यांच्या मापाचे गजरे मला ठेवावं लागते. झाला गाड्या लागता. अहो देतो राव तुमच्या सगळ्यांच्या उधार आहे. या हाराच्या दुकानावर भागणार आहे का? आज संध्याकाळी डायरेक्ट लोक पन्नास रुपयाची ड्रीम इलेव्हन लावली, आज जिंकतो एक कोटी रुपये बक्षीस, डायरेक्ट हाराचा मोलच उघडतो. तुमच्या माना वाकड्या उतर नाही, तुमच्या तोंडावर पैसे फेकले तर नाव नाही लावणार हारावाला गोप्या. हॅलो, गुराचा डॉक्टर गोप्या बोलतोय. ते लाळ्या खुरकुत रोग आलाय ना, त्याची काही लस कुठून विकत घेऊ नका, फुकट आली डायरेक्ट वरून. हा मी तुम्हाला अहो, मला रात्र मी रात्र कधी पण दोन तीन वाजता फोन करा, मी येतो तुमच्यासाठी. बीचे काय घेणार नाही, फक्त एखादा कट्टा गावात द्या आपल्या घरी पोच करून. बर बर चालेल, करतो तुम्हाला फोन नंतर.
गोपी डॉक्टर, दोन दिवस झाले शेळी काही खायना, पाणी सुगट प्यायना, फार वैतागलो.
तुम्ही अजिबात काळजी करू नका, आता गोपी डॉक्टर आले ना, तुम्हाला अक्षरशः सांगतो राजस्थानला उंट पाणी नव्हतं पेत. अहो मी गेलो आणि दोन इंजेक्शन आचे दिले का टमटम भर घास आणि टँकर टँकर भर पाणी पितोय. आयला कोणाचा फोन आला गड्या कामाच्या? हॅलो,
अहो डॉक्टर, आमच्या कुत्र्याला जुलाब झाले, लवकर या, लवकर या.
कुत्र्याला जुलाब होत्यात. बर बर त्या कुत्र्याला हागीच घालून ठेवा, मी पाचच मिनिटात आलो. हा
डॉक्टर, या कुत्र्या लय जीव आहे. एक टायमाला मी जेवत नाही पण त्याला खाऊ घालतोय.
अहो तुम्ही त्याला एवढं खाऊ घातलं का अक्षरशः मला सुद्धा नको नको केलं तरी तुम्हाला कळत नाही का? पण अजिबात काळजी करू नका, गोपी डॉक्टर आला आता सगळं नीट होईल. हम्म, आईला माहीत जरा मारकी दिसती बरं का, पण मी बघतो काहीतरी. ए उर मारणार दमलोय आता, घरी जाऊन आईचे मार खावा लागतो काय नो. आईला कोणाला फोन आला गाड्या? हॅलो,
वायरमॅन लाईट गेली घरची.
लाईट गेली. अहो मी गुरांचा डॉक्टर, तुम्हाला समजत कसं नाही हो?
Wrong number, wrong number.
बरोबर चालतंय.
शेठ, तुम्ही तोंड घेऊन कोण बसलेत? काय पाहिजे तुम्हाला?
तास झालाय मसाला भेंडी सांगितली.
हो का? कोणत्या वेटरकडे ऑर्डर सांगितली?
हिरवे शर्टवाला वेटर आलता, आला आणि फुगीरपणा करून गेला.
अरे अरे, त्याला ऑर्डर दिली का? मग तर दोन तास तुम्हाला जेवण नाही तर थांबा दोन मिनिटं, लगेच आलो घेऊन.
नाही नाही, इतके वेळ थांबलेलोच आहे ना.
ए आचार्य भैया जरा हळूहळू काम करा.
ए, अरे काय झालं? ते कस्टमर बसले, तास झाला, त्याची ऑर्डर कमून जाईना.
मालक तुम्हाला तर माहिती, मला गुरमीत बोललेलं चालत नाही, मला ते गुरमीत बोला म्हणून त्याची ऑर्डर नाही दिली अजून.
अरे कस्टमर देव माणूस आहे.
ते देव तुमच्यासाठी असेल, मला माझा सात हजार महिना द्या, मी माझा जातो निघून. मी एक तर वैतागलोय कामाला.
अरे हा वेटर काय पांचटपणा करायला लागला? दुसरा वेटर पाठवा आणि तू घरी निघ. उरकव.
घरी काय घरी माय पगार द्या आणि मग मी जातो. आचार्य आज तुम्ही पण चला माझ्या संग.